नमस्कार LOKPRAVAH न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एक कार्यकर्ता म्हणून निवडणूक लढवत असताना भारतीय जनता पार्टीने या पक्षानं या सामान्य जनतेसाठी काय केलं याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळण्यापर्यंत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने समाजासाठी काय केलं याचे अनेक उदाहरणं आहेत. आपण जर पाहिलं तर या सोलापूर लोकसभेमध्ये मोदीजींनी काय केलं तर सोलापूर लोकसभेने दर दोन तीन दिवसाला सोलापूरमध्ये शाळकरी मुलांचे अपघात व्हायचे, हेवी लोडेड गाड्या सोलापूर शहरामधून जायच्या. मोदीजीने काय केलं तर माझं विरोधी उमेदवाराला पहिलं उत्तर आहे, त्यांनी सांगितलं होतं दहा कामं सांगा, त्यातलं पहिलं काम की सोलापूर शहराला बायपास केला, हे पहिलं काम आहे. त्यांनी विचारलं तुम्ही दहा कामं सांगा, माझं दुसरं काम सांगतो. या सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी पिढ्यान पिढ्या विडी कामगार काम करत होता, त्यांना तीस हजार घरं देण्याचं काम मोदीजींनी केलं, हे दुसरं काम. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याचा यांचे पिताजी मुख्यमंत्री असताना त्यांनी सोलापूरला अधोगतीला नेलं. मोदीजींनी तिसरं काम काय जर केलं तर या सोलापूर जिल्ह्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वर्षाला सहा हजार रुपये दिले, हे मोदीजींचं तिसरं काम आहे. मित्रांनो, मोदीजींनी चौथं काम काय केलं तर मुद्रा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील अडीच लाख, अडीच लाख त्या ठिकाणी कर्जधारकांना जवळजवळ सतराशे कोटी रुपयाचं कर्ज दिलं, हे मोदीजींनी केलं. मोदीजींनी काय केलं तर या ठिकाणी माता भगिनींना त्रास जो व्हायचा उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अडीच लाख परिवारामध्ये उज्ज्वला गॅस योजना केली. यांना जर कामं सांगायला जर झालं तर त्या ठिकाणी दिवस मावळेपर्यंत मी यांना कामं सांगू शकतो. या सोलापूर जिल्ह्यातील साडेआठशे पेक्षा जास्त ग्रामपंचायतीला प्रामुख्याने या लोकसभेमधल्या जलजीवन म-, मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये नळाचं पाणी पोहोचवलं. काल समोरचा उमेदवार अक्कलकोटला ज्या रस्त्याने गेला त्या रस्त्याचं काम सुद्धा मोदीजीने केलं, हे काम मी त्यांना सांगू इच्छितो. परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला गेल्या होत्या, लिहून ठेवा, त्यांनी दहा सांगितले, मी या ठिकाणी अडीचशे कामं सांगू शकतो. आमच्या मागच्या दोन्ही खासदारांनी काय केलं ते. काल परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला ज्या रस्त्याने गेल्या त्या ठिकाणी पोटातलं पाणी सुद्धा हललं नाही, तो रस्ता सुद्धा मागच्या खासदाराने केला. मित्रांनो, कधीतरी त्या विजापूरला जात असतील, समोरचे उमेदवार काँग्रेसचे नेते जात असतील, तो सोलापूर विजापूर रस्ता सुद्धा मोदी साहेबांनी चाल केला, हे विसरून चालणार नाही. कधी कधी त्या ठिकाणी विदेशात जायला काँग्रेसचे नेते हैदराबादला जाऊन त्या ठिकाणी जात असतील, त्या रोडने सोलापूर हैदराबाद रस्ता सुद्धा मोदी सरकारने मागच्या दहा वर्षात केला, हे समोरच्या उमेदवाराला आठवण करून द्यावी लागेल. मित्रांनो, हे विचारतात काय केलं, मोदीजीने काय केलं तर त्या ठिकाणी तुमचा आमचा स्वाभिमान, हिंदूंचा आराध्य दैवत मागच्या दहा वर्षात जर काय केलं याचा हिशोब द्यायचा असेल तर पाचशे वर्ष गुलामीचा कलंक लागलेला त्या ठिकाणी बाबरीच्या जागेवरती भव्य राम मंदिर बांधायचं.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.